Lok Sabha निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात, पण जागा वाटपावरूनचा तिढा ना अजून महाविकास आघाडीचा सुटलाय ना महायुतीचा. भाजपनं एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे, पण या यादीत महाराष्ट्रातून एकही नाव नाहीये. तर दुसरी यादी ही येत्या एक दोन दिवसात जाहीर होऊ शकते. या संदर्भात अनेक बैठका देखील पार पडत आहेत. अजित पवार यांच्यासोबत सुनील तटकरे हे एकमेव खासदार आले होते. मात्र eknath shinde गटात तेरा विद्यमान खासदार आहेत. या सर्वांनाच पुन्हा संधी मिळेल असं बोललं जात होतं, त्यांनाही तसा विश्वास होता. मात्र आता चित्र वेगळं आहे. राज्यात महायुतीत काही जागांवरून तेढ आहे. त्यात पाच जागांवरील उमेदवार बदलावेत अशी मागणी भाजपनं शिंदेंच्या शिवसेनेकडे केली आहे. तर ठाण्यात संजीव नाईक, नाशिकमध्ये स्वामी शांतिगिरी महाराज, कोल्हापुरातून समरजित घाटगे किंवा धनंजय महाडिक, हातकणंगलेमधून विनय कोरे यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी भाजपनं शिंदेंकडे केली आहे. शिवाय भाजपाकडून शिवसेनेच्या काही विद्यमान खासदारांना तिकीट देऊ नये अशी सूचना देखील करण्यात आली आहे. त्यात हातकणंगलेचे धैर्यशील माने, हिंगोलीचे हेमंत पाटील, वाशिम यवतमाळच्या भावना गवळी, मुंबई उत्तर पश्चिमचे गजानन कीर्तिकर यांच्या नावाचा समावेश आहे. आणि त्यामुळंच या खासदारांचं भवितव्य सध्या धोक्यात असल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात devendra fadnavis, अजित पवार, eknath shinde यांच्यात चर्चेच्या अनेक फेऱ्या झाल्या. यानंतर काही दिवसांपूर्वी अमित शहा हे देखील महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. त्यांच्यासोबत देखील या तीनही नेत्यांची बैठक झाली. त्या बैठकीत जागा वाटप बऱ्यापैकी ठरल्याचं बोललं जात आहे आणि त्यानुसार शिंदे गटाला आठ ते दहा जागा तर अजित पवार गटाला दोन ते तीन जागा मिळतील अशी चर्चा आहे. महाराष्ट्रातील महायुतीचे खासदार हे पंतप्रधान मोदी यांच्या नावावरच निवडून येणार असतील तर त्यांना जास्त जागा का द्यायच्या? त्याऐवजी भाजपकडेच जास्त जागा ठेवा आणि आपलेच उमेदवार निवडून आणा असं संघाचं म्हणणं आहे. शिवाय शिंदे गटाच्या बहुतेक उमेदवारांना निवडून आणण्यासाठी बरीच मेहनत घ्यावी लागणार आहे. ते करण्याऐवजी तिथं भाजपचा उमेदवार दिल्यास आपल्यासाठी निवडणूक सोपी होईल आणि पक्षाचे जास्त खासदार संसदेत पोहोचतील असंही भाजपा नेत्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळंच आता जागा वाटपात काय अंतिम निर्णय होतोय, कोणाचं तिकीट कापलं जातंय, राजकारणातलं भविष्य कोणाचं टांगणीला लागतंय हे येणाऱ्या याद्याच सांगतील. कोणत्या विद्यमान खासदाराचं तिकीट कापलं जाईल, त्यासाठी नेमकं काय कारण असेल आणि त्यामुळंच आता कोणत्या खासदाराचं तिकीट कापलं जाईल आणि त्यासाठी कारण काय असेल याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.